नमस्कार मित्रांनो, मी Supriya तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे Swayambhoo-Vijayee Bhav या यूट्यूब चॅनलवरती. संतवाणी या सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत सुंदर आणि आत्मिक असा संदेश ऐकणार आहोत. देह देवाचे मंदिर. हा विचार फक्त एक वाक्य नाहीये, तर ही एक अनुभूती आहे. जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन आहे. तर बघा, देह मंदिर आहे म्हणजे काय बरं? तर संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि अनेक संतांनी आपल्याला सांगितलेले आहे की हा देह म्हणजेच देवाचे मंदिर आहे. कारण या देहातच जीव आहे आणि हा जीव म्हणजेच देवाचा अंश आहे. यालाच आपण जीवात्मा असंही म्हणतो. आपण देवासाठी मंदिरं बांधतो, गंध, फुलं, अक्षता, नैवेद्य, आरत्या या सगळ्यांनी त्याची पूजा करतो. पण संत मात्र म्हणतात की सर्वात पवित्र मंदिर तर आपल्या देहाच्याच आतमध्ये आहे. कारण देव बाहेर नाहीये, तो आपल्या श्वासात आहे, तो आपल्या धमन्यांमध्ये आहे, तो आपल्या रक्तात आहे, तो आपल्या रोमा रोमात आहे, तो आपल्या चित्तामध्ये उजळतो आहे. देह देवाचे मंदिर हे वाक्य आपल्याला काय शिकवते? बघा, आपलं शरीर पवित्र आहे, त्याचा आदर करणं ही भक्ती आहे आणि स्वतःवरती प्रेम करणे म्हणजेच ईश्वराला नमस्कार करणे होय. संत तुकाराम महाराज म्हणतात की देहाची काळजी घेणं हीच खरी साधना आहे. म्हणूनच मित्रांनो, आपण स्वतःला कमी लेखणं, स्वतःला दोष देणं, स्वतःचीच निंदा करणं, स्वतःच्या शरीराचे नुकसान करणं, त्याच्याकडे दुर्लक्ष करणं, हे करणं म्हणजेच या पवित्र अशा मंदिराची आणि त्यामध्ये असलेल्या ईश्वराची अवहेलना करण्यासारखंच आहे, नाही का? तुकाराम महाराजांनी लिहिलेला एक सुंदर अभंग बघा बरं. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. म्हणजेच हे शरीर भगवंताचे मंदिर आहे आणि यात वास करणारा आत्मा हाच खरा ईश्वर आहे. जशी उसात हो साखर, तसा देही परमेश्वर. इतकं सुंदर उदाहरण देऊन ते आपल्याला सांगतायत की बघा, उसामध्ये साखर असते, त्याच्यात गोडी असते, त्याचप्रमाणे देहात ईश्वर आहे, तो दिसत नाही पण त्याची गोडी मात्र जाणवते, त्याचं अस्तित्व जाणवतं. अजून एक सुंदर उदाहरण बघा, जसे दुधामध्ये लोणी तसा देही चक्रपाणी. या दुधामध्ये आधीपासूनच लोणी असतं, आपण त्याला नाकारू शकतो का? त्याचप्रमाणे या देहरूपी दुधामध्ये ईश्वररूपी लोणी सामावलेलं आहे.
फक्त त्याला ओळखून घेण्याची, त्याचं अस्तित्व मान्य करण्याची गरज आहे. पुढे महाराज म्हणतात की देव देहात देहात काहो जाता देवळात. जर देव आपल्याच देहात आहे तर मग मंदिरातच जाऊन त्याचे दर्शन घेण्याची खरंच आवश्यकता आहे का, असा खडा सवाल ते आपल्या पुढे करतात. आणि पुढे तुकाराम महाराज म्हणतात की तुका सांगे मूढ जना, देही देव का पहाना. बघा, ते म्हणतायत की देहरूपी मंदिराकडे दुर्लक्ष करून त्यातील देवाला न ओळखून तुम्ही फक्त देवळात जाता आणि त्याला शोधत बसता, त्याची पूजा करत राहता. हे एक अज्ञानाचं लक्षण आहे, असं खडसावून तुकाराम महाराज आपल्याला या अभंगाद्वारे सांगतात. मित्रांनो, याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कसा वापर करून घेऊ शकतो? तर बघा, आपल्या देहावरती प्रेम करा. लव्ह your self असं आपल्याला सांगितलं की आपल्याला ते लगेच पटतं, पण आपल्या संतांनी सुद्धा आपल्याला हेच तर सांगितलंय. ते म्हणतात की आपण आपलं मन आणि शरीर जेवढं जपू तेवढं त्यातलं देवत्व आपण अनुभवू शकू. स्वतःला त्रास देणं, स्वतःच्या शरीरामध्ये ताण, तणाव, राग आणि विविध प्रकारची नकारात्मकता साठवून ठेवणं हे सगळं या मंदिराला अपवित्र करण्यासारखंच आहे, नाही का? देह स्वच्छ तर मन स्वच्छ. मंदिर जसं आपण झाडून पुसून अगदी छान चकचकीत स्वच्छ ठेवतो, तसंच आपला देह, आपल्या आहार विहार, आपल्या सवयी, आपले विचार हे सगळं पवित्र ठेवणं, सकारात्मक ठेवणं म्हणजेच खरं ईश्वर भक्ती करणं होय, असं इथं आपल्याला या संतवाणीतून कळतं. या संतवाणीतून आपल्याला हेही कळतंय की स्वतःला कमी लेखू नका, न्यूनगंड बाळगू नका कुठल्याही प्रकारचा, स्वतःची दुसऱ्याबरोबर सतत तुलना करत राहू नका. देह देवाचे जर मंदिर असेल तर आपण मूल्यहीन कसे बरं असू शकतो? आपण हीनदीन कसे बरं असू शकतो? आपल्यापैकी प्रत्येक व्यक्ती ही दैवी आहे, पवित्र आहे, महत्वाची आहे, महान आहे. मग याचं आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण अवलंब केलाच पाहिजे. एक उदाहरण बघूयात. तर एक भक्त रोज मंदिरात जायचा, आरती करायचा, देवासमोर नम्र व्हायचा, पण स्वतःवर मात्र तो सतत टीका करत राहायचा. मी काही नाही, मी वाईटच आहे, माझ्यात काहीच चांगलं नाही, माझं नशीबच फुटकं आहे, मी कुणाच्या उपयोगाचा नाही, मला काहीच जमत नाही, असं तो म्हणत राहायचा. एकदा एक संत त्याला भेटले आणि ते म्हणाले की बाबा रे, तू देवावर प्रेम करतोस, पण देव ज्या मंदिरात राहतो त्या मंदिराचाच तुला इतका तिरस्कार, त्या मंदिराला तू इतकं कमी लेखतोस, असं कसं बरं? मग भक्त चकित झाला. मग ते संत म्हणाले की अरे, तुझा देह म्हणजेच मंदिर आहे, स्वतःवर प्रेम कर म्हणजे तो भगवान सुद्धा तुला प्रसन्न होईल, आनंदी होईल. आणि त्या दिवसापासून तो भक्त स्वतःवर प्रेम करायला लागला आणि काय चमत्कार, त्याच्यावरती देवही प्रसन्न झाला.
या सगळ्याचा आध्यात्मिक सार काय बरं आहे? तर देह देवाचे मंदिर ही संतवाणी आपल्याला सांगते की आपल्या देहात दैवी प्रकाश आहे. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे देवावरच प्रेम करणे होय. शरीर, मन आणि आत्मा यांचे सन्मानपूर्वक संगोपन हीच खरी साधना आहे. म्हणजेच याला आपण आजकाल म्हणतो की माइंड, बॉडी अँड सोल हे बॅलन्समध्ये पाहिजे. आता हे आध्यात्मिक सार समजून घेतल्यानंतर मित्रांनो, आपण रोज या गोष्टीला आपल्या दैनंदिन जीवनात आणून त्यातून यशस्वी होण्यासाठी एक छोटेसे तंत्र अवलंबू शकतो. यासाठी काय करायचं आहे तर डोळे मिटा, हळुवारपणे श्वास घ्या, आपलं पूर्ण लक्ष श्वासावरती आणा आणि मग मनात म्हणा की माझा देह हेच देवाचे एक पवित्र मंदिर आहे. मी पवित्र आहे, मी दैवी आहे, मी त्या ईश्वराचाच अंश आहे आणि यासाठीच मी निर्भय आहे, मी तेजस्वी आहे, मी यशस्वी आहे. एक 5 मिनिटं या शांततेमध्ये राहा. हा अनुभव रोज घ्या आणि मग आपण बदलाल, आपलं जीवन बदलेल, एक खरंखुरं ट्रान्सफॉर्मेशन आपल्यामध्ये येईल आणि हा आपला देह खरोखर एक मंदिर होऊन जाईल आणि त्यातलं देवत्व आपल्याला पदोपदी अनुभवण्यास येईल. आपलं जीवनसुद्धा यांनी आनंदी होऊन जाईल. मित्रांनो, जेव्हा आपण स्वतःकडे देवासारखे पाहतो तेव्हा जीवनातील खरा प्रकाश आपल्याला दिसू लागतो, जीवनातील खरा आनंद आपल्याला जाणवू लागतो. तेव्हा आपल्या संतांनी कित्येक वर्षांपूर्वी सांगून ठेवलेला हा संदेश आजही आपल्याला मार्गदर्शन करतो. हा संदेश तुम्हाला जर आवडला असेल तर स्वयंभू विजयी भवला अवश्य सबस्क्राईब करा. इथे आपण सर्वजण आत्मजागरूकतेकडून विजयी जीवनाकडे प्रवास करतो आहोत. धन्यवाद. भेटूयात पुन्हा एकदा नवीन संतवाणीच्या व्हिडिओमध्ये.